मित्रांनो, फेब्रुवारी महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी ठरतोय अविस्मरणीय. जे काही ग्रहांचं संक्रमण फेब्रुवारी महिन्यात होणार आहे त्याचा सकारात्मक परिणाम कुंभ राशीवर बघायला मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ चांगला मानला जाईल. मोठे लाभ या काळामध्ये होऊ शकतात. शिक्षण असेल, स्पर्धा परीक्षा असेल, यात विद्यार्थ्यांना सुद्धा यश मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंभ राशीचे लोक कुटुंबासोबत तीर्थयात्रेला जाण्याचं नियोजन या महिन्यात करण्याची शक्यता आहे. मनशांतीच्या शोधात तुम्ही असाल आणि या काळात तुम्हाला ती लाभेल सुद्धा, त्यामुळेच मन आनंदी होईल. तुम्हाला जरा सविस्तर जाणून घ्यायचं आहे का नक्की फेब्रुवारी महिना कुंभ राशीच्या लोकांना काय देणार आहे? मग त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा असेल हे जाणून घेण्याआधी फेब्रुवारी महिन्यात आहे वसंत पंचमी 2 फेब्रुवारीला आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायला हवा. तो उपाय केल्याने माता सरस्वतीचा आशीर्वाद मुलांना मिळतो आणि मुलांची अभ्यासात प्रगती होते किंवा ज्या मुलांना अभ्यासात रस वाटत नाही, इंटरेस्ट वाटत नाही, त्यांना सुद्धा इंटरेस्ट येतो, अभ्यासात त्यांचं मन लागतं. पण तो उपाय कोणता आहे त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं लागेल. तिथे त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. त्यात उपाय सांगितला आहे, कधी करायचा, कसा करायचा, सविस्तर सांगण्यात आलंय. तेव्हा वसंत पंचमीच्या आधी तो व्हिडिओ नक्की बघा. आता वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे नोकरी करतायत आणि त्यांना नोकरी बदलायची आहे तर त्यासाठी हा काळ योग्य मानला जाईल. जर तुम्ही आधीच कुठे अर्ज केला असेल तर तिथून काहीतरी चांगली बातमी हाती येण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, कुंभ राशीच्या लोकांच्या नोकरीत बदल होण्याची शक्यता फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे. इतकंच नाही तर तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये कठोर परिश्रम करताना दिसाल, त्यामुळे तुमची कामगिरी सुधारेल आणि तुमचा उत्साह वाढेल. त्यामुळेच तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. तुमचे सहकारी सुद्धा तुम्हाला मदत करताना दिसतील आणि या सगळ्याचा परिणाम असा होईल की तुमचा आधीचा जो परफॉर्मन्स आहे, अर्थात तुमची आधीची जी कामगिरी आहे त्यापेक्षा या महिन्यातली तुमची नोकरीमधली कामगिरी निश्चितच सुधारलेली दिसून येईल. आता जर तुम्ही व्यवसाय करताय तर व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर परदेशी स्रोतांकडून तुम्हाला नफा मिळू शकतो. परदेशाशी संबंधित जे व्यवसाय करतायत त्यांना व्यवसायात चांगली प्रगती बघायला मिळू शकते. एकंदरीतच तुमचा व्यवसाय कुठलाही असो, प्रगतीच्या किंवा यशाच्या संधी तुम्हाला मिळतील. अर्थात काही गोष्टी जरा मनाविरुद्ध घडू शकतात, काही गडबड होते असं वाटू शकतं, पण थोडीशी सावधगिरी बाळगली तर निश्चितच तुम्हाला यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या सुद्धा तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे, कारण तुमचा खर्च वाढू शकतो आणि खास करून हा खर्च तुमच्या मुलांसाठी असेल, मग मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी तो असू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायाशी संबंधित खर्च होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजेच काय, तर अनावश्यक गोष्टींवर तर खर्च होत नाहीये ना, याकडे एकदा तपासून बघण्याची गरज आहे.
बाकी तुम्हाला मालमत्ता खरेदी विक्रीतून फायदा होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीतच संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्ही मालमत्ता खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत, जेणेकरून कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. कौटुंबिक वातावरणाबद्दल सांगायचं झालं तर फेब्रुवारी महिन्यात ग्रहमान तरी असं आहे की कुटुंबातलं वातावरण सकारात्मक राहील. कौटुंबिक जीवनात आनंद असेल. कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन काम करतील. खास करून तुमचे भावा बहिणींशी जर संबंध चांगले नसतील तर ते या काळात सुधारण्याची शक्यता आहे. तुम्ही त्यांना केलेली मदत, त्यांना केलेलं मार्गदर्शन या गोष्टींमुळे नातेसंबंध दृढ होतील. आता कुंभ राशीला चालू आहे साडेसाती, म्हणून काही अडचणी जाणवत आहेत, खर्च होत आहेत, आरोग्याच्या तक्रारी आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या सुटतच नाही आहेत, कामं अडकली आहेत, असा अनुभव कुंभ राशीच्या लोकांना येत असावा तो साडेसातीमुळे. पण त्यावर उपाय आहे. तुम्ही जर नियमित बजरंग बाण किंवा मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा यापैकी कुठलंही स्तोत्र नियमित म्हणालात तर तुमच्या आयुष्यात साडेसातीमुळे येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याची तीव्रता कमी होऊ शकते. तुम्हाला शक्य असेल तर शनिवारी दशरथ महाराज लिखित श्री नील शनी स्तोत्राचं पठण सुद्धा करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. साडेसातीचा खूपच त्रास होतोय असं तुम्हाला वाटत असेल तर दानधर्म करा. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जसा झेपेल तसा समाजातील गोर, गरीब, निराधार, वृद्ध अशा व्यक्तींसाठी थोडीशी सेवा द्या. तुम्हाला जसं झेपेल तसं अन्नदान, वस्त्रदान सुद्धा नक्की करा, कारण समाजातील या लोकांसाठी केलेली सेवा शनी महाराजांना प्रसन्न करते आणि आपल्या अडचणीची तीव्रता कमी होते. या व्यतिरिक्त सुद्धा साडेसातीमध्ये कसं वागायला हवं, साडेसातीत अजून कुठले प्रभावी उपाय आहेत जे करायला हवेत, ते कसे करावेत या संदर्भात तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. साडेसातीत कुठले उपाय करावेत तो नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये साडेसाती म्हणजे काय असते, ती का येते, त्याचबरोबर त्यात कोणते उपाय करायला हवेत, साडेसातीच्या काळात माणसाचं वागणं कसं असावं, कोणत्या चुका साडेसातीच्या काळात व्यक्तींनी करू नये, या सगळ्या गोष्टींसंदर्भात अगदी सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणूनच तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.